एपस्टीन फाईल्समध्ये काय आहे? अख्खं जग हादरलं. जगातील सर्वात शक्तिशाली लोकांचा समावेश ह्या एपस्टीन फाईल्स मध्ये आहे आणि त्यामुळे अनेक दिग्गजांनी राजीनामेही द्यायला सुरुवात केली आहे. तर आपण हा विषय समजून घेऊया. जेफ्री एपस्टीन जगातील सर्वात खूनखार, मानव तस्कर, बलात्कारी आणि लहान लेकरांना यौन शोषण करून मारून टाकणारा एक हैवान नव्हे तर मानव रूपातील राक्षस. या राक्षसाचं अमेरिकेतील एक बेट होतं ज्याचं नाव एपस्टाईन बेट होतं आणि ह्या बेटावर रंगबिरंगी अशा पार्ट्या व्हायच्या, ज्या पार्ट्यामध्ये तेरा ते अठरा वर्षाच्या लहान लहान मुलींचं शोषण केलं जायचं. तसंच लहान मुलांना टॉर्चर करून, त्यांना घाबरून धमकावून त्यांचं रक्त काढलं जायचं आणि हे रक्त पिल्यानंतर तुम्ही तरुण व्हाल असं बोललं जायचं आणि ते रक्त ही लोक प्यायची. त्याचबरोबर लहान मुलांना कालांतराने मारलं जायचं, मृत्यूनंतर त्यांचा मांस हे लोक खायचे. त्याचबरोबर पार्ट्यांना जगभरातील नामांकित लोक, जे विचारही तर तुम्ही करू शकत नाही अशी लोक त्या पार्ट्यामध्ये हजर असायचे. नावच घ्यायचं झालं तर अमेरिकाचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प, त्यानंतर पूर्व राष्ट्रपती बिल क्लिंटन, तसंच बिल गेट्स, उद्योग क्षेत्रात अनिल अंबानी यांचंही नाव एपस्टीन फाईल्समध्ये आहे. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदीजी यांचंही नाव या एपस्टाईन फाईल्समध्ये आहे. त्यांच्या नावापुढे एवढंच लिहिलेलं आहे की त्यांना जेफ्री एपस्टाईन यांनी सल्ला दिलता की तुम्हाला जर डोनाल्ड ट्रम्पला खुश करायचं आहे त्यासाठी तुम्हाला नाचायला लागेल, गायला लागेल आणि मोदीजींनी तसंच केलं असंही या एपस्टाईन फाईल्समध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान यांनी एक प्रकारे भारताची मान शर्मेने खाली घातली आहे. एवढ्या मोठ्या भारताच्या सर्वोच्च पदावर बसून ते अमेरिकाच्या राष्ट्र अध्यक्षाला खुश करण्यासाठी नाचले, गायले आणि त्यामुळेच कुठेतरी मोदीजी हे अमेरिकासोबत तडजोड करत राहिले. अमेरिकासोबत अनेक असे वेगवेगळे व्यापारी व्यवहार केले ज्यामध्ये भारताचंच नुकसान झालं. टॅरिफ लावला अमेरिकाने भारतावर आणि भारताची वायझेड करून टाकली. तरी नरेंद्र मोदी एक गप होते, कारण त्यांचा जो हा एक खूप मोठा राज आहे तो राज, ती सिक्रेट अमेरिकेला, डोनाल्ड ट्रम्पला माहिती होती आणि ती उघड होऊ नये म्हणूनच त्यांनी अमेरिकासोबत चांगले संबंध केले. रशियासोबत जे भारताचं पूर्वीचे चांगले संबंध होते ते तोडले आणि रशियाकडनं जे तेल घेत होतं भारत ते आता अमेरिकाकडनं घ्यायला लागले. असे अनेक लोक सोशल मीडियावर म्हणत आहेत. तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी ह्या पार्ट्यांमध्ये खरंच सामील झाले असतील की हे त्यांच्या विरुद्ध एक षडयंत्र आहे? काय वाटते तुम्हाला ह्याबद्दल कमेंट करा.